न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी जागा वाटप सुरू असताना स्थानिक स्तरावर एकत्र आलेल्या भाजप, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि काँग्रेसच्या संयुक्त आघाडीत मोठा तणाव निर्माण होण्याची चिन्हे आहेत. केवळ एका जागेसाठी झालेल्या तीव्र मतभेदांमुळे ही स्थानिक आघाडी तुटण्याची शक्यता निर्माण झाली असून काँग्रेसने आपली मागणी पूर्ण न झाल्यास आरपारची भूमिका घेतली असल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. परंडा नगर परिषदेच्या एकूण वीस जागा आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक संयुक्त आघाडीने काँग्रेस पक्षाला दोन जागा देण्याचा प्रस्ताव दिला होता. मात्र काँग्रेस पक्षाला तीन जागांवर लढायचे आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक तीन, सात आणि दहा या जागांवर काँग्रेसने आपला हक्क सांगितला असून या जागा तातडीने सोडण्यात याव्यात अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट दादासाहेब खरसडे, नेते ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी आणि तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे यांनी केले आहे. काँग्रेसच्या या मागणीमुळे आणि केवळ एका जागेसाठी झालेल्या ठाम भूमिकेमुळे आघाडीमध्ये मोठा पेच निर्माण झाला आहे. काँग्रेसने तीन जागांसाठी घेतलेली आक्रमक भूमिका स्थानिक राजकारणात कुतूहलाचा विषय बनला आहे. काँग्रेस आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळावी यासाठी अंतिम तोडगा निघेपर्यंत कोणतीही तडजोड न करण्याच्या तयारीत आहे असं दिसते. काही राजकीय विश्लेषकांच्या मते काँग्रेस युतीतील मोठ्या पक्षांकडून अधिक जागा मिळण्यासाठी किंवा भविष्यातील राजकीय सौदेबाजीत स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी दबाव तंत्राचे राजकारण खेळत आहे. दोन जागांवरून तीन जागांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असू शकतो. हा तिढा सोडवण्यासाठी संयुक्त आघाडीतील प्रमुख नेत्यांनी मध्यस्थी सुरू केली आहे. भाजप नेते तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे माजी आमदार राहुल मोटे आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांनी पुढाकार घेतला असून काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करून मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा तिढा सोडवण्यासाठी लवकरच संयुक्त स्थानिक आघाडीची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. या बैठकीत काँग्रेस आपल्या भूमिकेवर ठाम राहते की तडजोड करते याकडे परंडा शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. ही बैठकच परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीतील भविष्यातील राजकीय समीकरणे निश्चित करेल. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.